नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उदय लाड Sheti Mitra या नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी गव्हाचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार गव्हाचे बाजारभाव. मग एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार गव्हाचे बाजारभाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार गव्हाचे बाजारभाव. मग एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार गव्हाचे बाजारभाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी गव्हाची बाजारभाव पातळी, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी गव्हाची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये गव्हाच्या भावावरती परिणाम कशा पद्धतीनं होऊ शकतो आणि या सर्वांमुळे एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये गव्हाचे बाजारभाव कसे राहणार, या तुमच्या मनातील सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचे चला आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये बऱ्यापैकी गव्हाची आवक सुरू झाली. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये गव्हाचा बाजारभाव हा आपल्याला ठिकाणी 2600 रुपयापासून 3000 रुपये प्रति क्विंटल दिसतोय.
सरकारने मोठ्या प्रमाणात आणखीन हमीभावावरती गव्हाची खरेदी सुरू केली नाही, परंतु एप्रिल महिन्यात गव्हाची विक्री बाजारात वाढणार. दुसरीकडे सरकार सुद्धा मोठ्या प्रमाणात गव्हाची खरेदी सुरू करणार. याच्यामुळे गव्हाचा बाजारभाव खूप मोठ्या प्रमाणात अवकेच्या दबावाने कोसळेल याची शक्यता वाटत नाही आणि याच्यामुळेच गव्हाचा जो बाजारभाव दिसत आहे त्याच्यामध्ये खूप जास्त तेजी आणि मंदी आपल्याला या ठिकाणी एप्रिल महिन्यात दिसणार नाही. एप्रिल महिन्यात गव्हाची बाजारभाव पातळी याच स्थितीमध्ये 2500 रुपये प्रति क्विंटलपासून जर 3000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसली तर मला वाटते कसल्याही प्रकारचं आश्चर्य इथं वाटायला नको. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांना मी एवढा सल्ला देऊ इच्छितो की सरकारच्या हमीभावापेक्षा गव्हाचा बाजारभाव जास्त असण्याची शक्यता आहे. याच्यामुळे आहे त्या परिस्थितीमध्ये गहू विक्री करणं फायद्याचं जरी ठरू शकत असलं तरी देखील आपण जून महिन्यानंतर गहू विक्री करण्याचा विचार केला तर मला वाटते आपल्या सर्वांचा फायदा होऊन आपल्याला 2800 ते 3200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळू शकतो. शेवटी प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती भिन्न आहे, त्यामुळे आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आपण निर्णय घ्यावा हीच आपणास कळकळीची विनंती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.